त्यांमध्ये नाराजीचा सूर जाणवत होता.
नाही, थोडं आता स्थानिक पातळीवरचा संघर्ष आहे पूर्वीपासून, याची मला सुद्धा कल्पना आहे आणि अ, बऱ्याचशा गोष्टी संघर्षाच्या ह्याच्यातनं झालेल्या आहेत. पण अ, शेवटी पक्ष म्हणून आपल्याला काम करायचं हे मी आता सुद्धा स्पष्टपणे सांगितलं. शेवटी आपल्याला आज ही एवढी सातारा शहरात, तालुक्यात, जावळीत सगळीकडं रस्ते, अ, पर्यटनाचं जे काही सगळं काम चालू आहे, शहरामध्ये जी काही एवढी कामं चालू आहेत, सगळ्याला निधी आपल्याला फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मिळाले. आपल्याला त्यांनी कधीही मागणी किती आणि काय किती आणि गाव किती आणि लोकसंख्या किती असला हिशोब त्यांनी कधी लावला नाही आणि भरभरून आपल्या विधानसभा मतदारसंघात दिले. आता आपण मताच्या ह्याच्यातनं मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी परतफेड करायची आहे आणि जरी स्थानिक संघर्ष असला तरी तिथं आम्ही पक्षाच्या पुढे कुणीही जाणार नाही. पक्ष आणि महायुती, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा जो उमेदवार या ठिकाणी येईल त्याच्या मागे आम्ही सगळेजण ताकदीनं उभं राहू.